आपल्या घरामध्ये निघालेल्या काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या काय असतात संकेत, शुभ संकेत की अशुभ संकेत? मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की मुंग्या आपल्या घरामध्ये होत असतात. एखादा गोड पदार्थ जर आपण घरामध्ये केला किंवा बाहेरून आणला तर तो खाली पडल्यावर त्याच्या वासाने मुंग्या अगदी क्षणार्धात त्याच्या अवतीभोवती जमलेल्या असतात. वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार मुंग्या घरामध्ये येण्याचे काही शुभ अशुभ फळ आपल्यावर, आपल्या आयुष्यावर होत असतात. याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मुंग्या या दोन प्रकारच्या असतात, काळ्या मुंग्या व लाल मुंग्या. या दोन्ही मुंग्या जर आपल्या घरामध्ये झाल्या तर त्याचे परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर तसेच आपल्यावर होत असतात. हे परिणाम काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. मुंग्या घरामध्ये होणे हा आपल्याला एक संकेत असतो की जो आपल्यावर होणारा शुभ अशुभ घटनेचे संकेत देत असतात. तर चला तर मित्रांनो, जाणून घेऊया मुंग्याबद्दल काही माहिती. मित्रांनो, ज्यामध्ये कोणते संकेत हे आपल्यासाठी शुभ असतात व कोणते संकेत आपल्यासाठी अशुभ असतात याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. प्रथम मित्रांनो, आपल्या घरामध्ये लाल मुंग्या जर झाल्या तर ते आपल्याला कोणते संकेत देतात? जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर याचे अशुभ परिणाम आपल्यावर होत असतात. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर आपल्या घरामध्ये लाल मुंग्या होत असतील तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यावर होत असतात. भविष्यात काहीतरी वाईट घडणार आहे याचे संकेत देत असतात. त्यामुळे लाल मुंग्या झाल्या तर तुम्ही सावध व्हा. लाल मुंग्या होण्याचा संकेत म्हणजे तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये धनप्राप्ती संबंधित संकट येणार आहेत. तुमच्या जीवनातील खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, असा हा संकेत लाल मुंग्या तुम्हाला देत असतात. परंतु जर लाल मुंग्याच्या तोंडामध्ये अंडी असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानकपणे धनप्राप्ती होणार आहे. मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की काळ्या मुंग्या आपल्याला कोणते संकेत देत असतो. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या होत असतील तर याचे परिणाम हे शुभ असतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की काळ्या मुंग्या ज्या शुभ फल देणाऱ्या असतात, त्यामुळे घरामध्ये सर्व काही शुभ घडत असते. त्याचबरोबर या मुंग्यांना देवाच्या मुंग्या असे देखील म्हटले जाते. या मुंग्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर प्राप्त होत असते. या मुंग्या तुमच्या घराच्या उत्तर दिशेकडून येत असतील तर असे समजून जा की तुम्हाला लवकरच काहीतरी खास बातमी मिळणार आहे. पूर्व दिशेकडून जर या मुंग्या येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. घरामध्ये मुंग्या झाल्या तर आपण त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मुंग्यांना मारणे हे खूप मोठे पाप आहे आणि आपण त्यांना मारून या पापाचे धनी होत असतो. म्हणूनच मुंग्यांना कधीही इजा पोहोचू नये. त्या मुंग्यांना तुम्ही खायला घालावे, साखर पीठ त्यांना खाऊ घालावे. असे केल्याने तुम्ही कोणते पाप केलेले असतील तर ते पाप कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत मुंग्या येत असतील आणि त्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर या मुंग्यावर चिमूटभर हळद टाका, यामुळे तुमच्या घरातून मुंग्या निघून जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या घरामध्ये होणाऱ्या काळ्या मुंग्या व लाल मुंग्या हे आपल्याला काही शुभ व अशुभ संकेत देत असतात. हे आपण जाणून घेणे खूप गरजेचे असते. तर मित्रांनो, हे होते घरामध्ये लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या जर निघल्या तर आपल्याला कोणते संकेत मिळतात, शुभ की अशुभ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.